जे कामाचा धडाका म्हणता जो धडाका आहे ते सर्व श्रेय आमचं नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील यांच्यामुळे जो धडाका आहे तो चालू आहे. आणि आज आमच्या क सभागृहाचं काम गावकऱ्याच्या वतीनं जवळपास सभागृह झालेलं झालं असल्यामुळं त्या कामाच्या सुशोभीकरणासाठी आजच त्या कामाचं लोक हे सोहळा सो उद्घाटन सोहळा वगैरे झालेला आहे. त्या कामासाठी आनंदराव पाटील बोंढारकर यांनी दहा लक्ष रुपयाचा आम्हाला निधी दिलेला आहे.
आमदार बोंढारकर साहेब बोलत असताना म्हणले की भायगाव हे माझं गाव आहे आणि याच्या निधीसाठी मी कुठे बी कमी कमतर निधीची कमतरता कुठं भासू देणार नाही. गावकऱ्याचे जे अडीअडचण असतील, जसे शिवरस्ते असतील, पांदन रस्ते असतील, शंभर टक्के मी करून देण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि जे तुम्ही जवाहरनगर ते राहेगावपर्यंत जो असा रस्ता जे आहे मुख्य रस्ता तो करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. काय सांगणार?
त्यांचं गाव आहे बरोबर आहे, कारण का माहीत आहे का, पहिल्या वेळेस त्यांनी जेव्हा विधान जिल्हा परिषदला उभे टाकले होते तेव्हा पराभूत झाल्याच्या नंतर आमच्या गावकऱ्याच्या खातीर त्यांनी जो निधी बोलला होता ते पैसे आम्हाला पडल्याच्या नंतरसुद्धा दिले. त्याने त्यामुळे नंतर आमच्या इथून भरघोस त्यांना मतदान झालं, पण काही भागातून झालं नसल्यामुळे त्याचा नावे दुर्दैवाने प्रभाव झाला. पण कालच्या वेळेस आमच्या गावकऱ्यांनी भरभरून त्यांना मतदान दिलं. त्यांनी त्यांना माहीत आहे की बाबा भायगाव किकी रायगाव त्यांच्या जवळचे नातेवाईक आहेत आणि जवळचं गाव आहे आणि तो एक चांगला माणूस आहे, एकदम चांग कामंसुद्धा चांगले करतात आणि दिलेला शब्द आमच्या गावकरीसुद्धा त्यांचा शब्द खाली पडू देत नाहीत. म्हणून त्यांना म्हणले की बाबा आमचं गाव का हरकत नाही, चांगला आहे बी आणि इथून पुढं त्यांच्यासाठी राहणार बी आहे.
कुठलं विकास कामं कुठले राहिलेत असं वाटते
आता गावामध्ये विकास कामं म्हणलं तर एक पांदन रस्ता दोन्ही आज कालच आमच्याकडून दोन पांदन तीन तीन किलोमीटरचे नाव दिलेले आहेत पांदन रस्त्याचे, दोन का भायगाव तुप्पा पांदन रस्ता आणि किक्की भायगाव पांदन रस्ता शिवरस्ते असे दोन्ही कामाचं काम मार्गी लागलेलं आहे, पण नोंद झालेली आहे. आणि सगळ्याच्या साक्षीने सुद्धा आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की बा हे काम माझ्या काळात मी करून देणार.
मंदिराच्या पुढे जे पेवर ब्लॉकचा जो विषय होता.
मंदिराच्या पुढे आता आमच्या गावात पुनर्वसितमध्ये आमच्या गावाला एक कोटी वीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. फक्त एक प्रमा येण्याची बाकी आहे. त्यासाठी आमदार साहेब एवढं आत्मविश्वासानं सांगितलं की बा मी हे काम करतो, मी ते काम करून दाखवतो, असं त्यांनी शब्द दिला आहे आणि ते शंभर टक्के खरं आहे.